दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्ह्यातील Chopda तालुक्यामधील वेडोदा घोडगाव परिसरात सायंकाळी पाच वाजच्या सुमारास झालेल्या अवकाळी पावसामुळे केळी पीक व नर्सरीच्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासनाने तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी विनंती येथील शेतकरी बांधवांकडून केली जात आहे.
दादा, तुमचं नाव काय?
माझे नाव प्रमोद हिरालाल पाटील. मी कुसुंबाचे शेतकरी आहे, पण मी वेडोदे शहरामध्ये कमीत कमी पन्नास एक बिघे केळीची बाग लावली आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये पन्नास बिघ्यामध्ये मी कमीत कमी पंचावन्न साठ लाख रुपये खर्च केला आहे. अपेक्षित उत्पन्न ऐंशी नव्वद लाखाचं होतं, पण निसर्गाने पूर्ण अवकृपा केल्यामुळे पूर्ण बागाची उद्ध्वस्त झाला आहे. माझा खूप नुकसान झालेलं आहे. आता शेतकऱ्याने मरावं का जगावं का आत्महत्या करावं हा पर्याय उरला आहे. इतकं वाईट दिवस आहे, इतकं नुकसान आहे सर केळीचं, डोकं काम देत नाही. एवढा खर्च करून आम्हाला एक रुपयाची शाश्वती नाही. एकाकडे भाव राहतो तेव्हा माल राहत नाही, माल आला तेव्हा निसर्ग अवकृपा करता आणि आणखी परत व्यापारी इतकं हाल करतात विचारू नका.
अवकाळी पावसात आपलं का नुकसान झालं आहे?
काल संध्याकाळी वेडोदे, तालुका Chopda, जिल्हा जळगाव, वेडोदे येथे काल पाच वाजता अवकाळी पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ही नर्सरी माझी. युवा उद्योजक म्हणून मी एक शासनाकडे मागणी करतो की आज युवा उद्योजकांचे जे नुकसान झालेलं आहे बुवा, याची शासनाने भरपाई द्यावी, हीच शासनाकडे मागणी करतो आपण.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.